Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आज आपण इथे चालू वर्तमान काळाची काही जी वाक्य आहेत मराठीची ती आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची ते इथे बघणार आहोत. चालू वर्तमान काळ म्हणजेच कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स. ठीक आहे, तर त्यातील पहिलं वाक्य आहे बघा, आम्ही उद्या तिथे येत आहोत. आपण ज्यावेळेस मराठीचं वाक्य इंग्रजीमध्ये करतो त्यावेळेस आपण कर्ता जो असतो तो एक नंबरला लिहितो. या वाक्यामध्ये कर्ता कोणता आहे? तो आहे आम्ही. आम्हीसाठी आपण काय लिहिणार आहोत? वी. वी वी नंतर कोणतं सहाय्यकारी क्रियापद येतं? ते आहे आर. वी नंतर नेहमी आर हे सहाय्यकारी क्रियापद येतं. वी आर म्हणजे आम्ही येत आहोत. येण्याची क्रिया चालू आहेत. येणे हं हे क्रियापद झालं. क्रियापद आपण नेहमी दोन नंबरला लिहितो. मग कर्ता हा एक नंबरला घेणार आहोत. नंतर येण्याची क्रिया चालू आहे म्हणजे काय, हे क्रियापद आहे ते आपण दोन नंबरला घेणार आहोत. येणे म्हणजे काय? कम, सी ओ एम. आणि क्रियापदाला काय लावायचं आहे? I N G प्रत्यय लावायचा आहे. ठीक आहे, आता सी ओ एम ई असतं शेवटी. ईच आपण इथे काय लिहिणार आहोत? आय आणि शेवटी एन जी. ठीक आहे, C O M I N G coming. We are coming. तिथे, तिथे म्हणजे there, T H E R E there. कुठे, कधी येत आहोत? तर उद्या येत आहोत. बघ, कुठेसाठी आपण काय लिहिलं? देअर. आणि केव्हा येत आहोत? तर उद्या म्हणजे tomorrow, T O M O double R O W. ठीक आहे, we are coming there tomorrow. आम्ही उद्या तिथे येत आहोत. ठीक आहे, पुढचं वाक्य बघूया. ती स्वयंपाक करत आहे. इथे स्वयंपाक झालेला नाहीये किंवा करणार नाहीये, तर स्वयंपाक करत आहे, करण्याची क्रिया चालू आहे. या वाक्यातील क्रियापद सॉरी कर्ता कोणता आहे? ती. तीसाठी आपण लिहिणार आहोत शी. ज्यावेळेस कर्ता एक वचनी असतो त्यावेळेस तिथे एम is R वापरता. शी नंतर आपण काय वापरणार आहोत? Is. She is. त्यानंतर इथे करण्याची क्रिया चालू आहे, करत आहोत. काय करत आहोत? स्वयंपाक करत आहोत. स्वयंपाक करण्याची क्रिया चालू आहे म्हणजे स्वयंपाक करणे आपण हे दोन नंबरला घेणार आहोत. ठीक आहे, आणि हे काय झालं आपलं? कर्ता काय झाला? एक नंबरला. ठीक आहे, आता करण्याची क्रिया चालू आहे, काय करतोय? तो स्वयंपाक म्हणजे कुक. कुक म्हणजे कर, स्वयंपाक करणे, सी डबल ओ के, आणि त्याला पुढे I N G प्रत्यय लावायचा. She is cooking. ठीक आहे, पुढचं वाक्य बघा, तो हसत आहेत. यामध्ये कर्ता आहे तो, तो साठी लिहिणार आहोत आपण ही.
आणि ही नंतर येईल इज आणि हसण्याची क्रिया चालू आहे म्हणजे हसणे म्हणजे laugh, L A U G H आणि त्याला I N G आपण प्रत्यय लावणार आहोत. He is laughing. पुढचं वाक्य बघूया. आम्ही सायकल चालवत आहोत. आम्ही ह्या काय झाला? कर्ता झाला. कर्ता आपण एक नंबरला घेतो, कर्त्यासाठी लिहिणार आहोत वी. आम्हीसाठी वी, वी नंतर येईल आर, वी आर. इथे चालवण्याची क्रिया चालू आहे. चालवणे, चालवण्याला म्हणतो राईड, आर आय डी. इथे ईच्या ऐवजी काय येईल? I N G. ईचा I होईल, R I D I N G, riding. Cycle. इथे चालवणे, वी आर रायडिंग. काय चालवत आहे तर सायकल चालवत आहे. बघा चालवत आहे हे, हे क्रियापद दोन नंबरला आणि सायकल हे तीन नंबरला. ऑब्जेक्ट आहे सायकल. ठीक आहे. आणि cycle B I C Y C L E, bicycle. त्यानंतर पुढचं वाक्य बघूया. विद्यार्थी वाचन करत आहेत. हं? या वाक्यामध्ये कर्ता आहे विद्यार्थी. विद्यार्थीसाठी आपण लिहिणार आहोत student, S T U D E N T S, students. त्यानंतर आर, आर काय करत आहेत तर वाचन करत आहेत. वाचन म्हणजे read, R E A D आणि त्याला I N G प्रत्यय आपण लावणार आहोत. ज्यावेळेस वाक्यामध्ये क्रिया चालू आहे, चालू वाक्यामध्ये क्रियापदाला आपण I N G प्रत्यय लावतो. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे चालू वर्तमान काळाची इथे काही वाक्य बघितलेली आहेत. I hope तुम्हाला ती नक्की समजली असेल आणि कोणतंही साध्या वर्तमान काळातील चालू वर्तमान काळातील जे वाक्य असेल ते वाक्य तुम्ही मराठीमधील वाक्य इंग्रजीमध्ये पटकन करू शकता. ठीक. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.